आपल्याला जर आनंदी राहायचं असेल तर एक शस्त्र तुम्हाला माहीत आहे का, ज्याच्यामुळे आयुष्यातील सर्वात मोठी लढाई देखील जिंकण्यास ती मदत होते. जर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट करायचं, सकारात्मकतेनेच आपण विचार करायचा. सकारात्मकतेनेच आपण मोठ्या कामाने यश मिळवू शकतो. विचारामध्ये जर नकारात्मक असेल तर ते छोटे कामही आपले पूर्ण होऊ शकत नाही. बरं चला, वेळ न वाया घालवता आपण पटकन रेसिपीकडे बघू. आज आपल्याला बनवायचं आहे पावभाजी, तेही जैन पाव bhaji. ह्यामध्ये बटाटा नाही आहे, कांदा नाही आहे, लसूण नाही आहे, बीट नाही, तरीही आपल्याला एकदम खास मस्त चविष्ट आणि भन्नाट टेस्टची अशी आपल्याला पावभाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथं काय घेतलेलं आहे, कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कच्ची केळी घ्यायची आहेत. कच्ची केळी बाजारात सहज मिळू शकतात आपल्याला, त्यामुळे इथे मी 3 कच्ची केळी घेतलेली आहे. पाण्यामध्ये छान असे आपल्याला ते शिजवून घ्यायचे. जसं बटाटा तुम्ही शिजवून घेता त्याच पद्धतीनेही आपल्याला इथे कच्ची केळीही आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टिप्स सांगणार आहे, मस्त आहे, भन्नाट आहे आणि झटपट होणार आहे. माझा बटर होता फ्रीझरमध्ये, तर आता काय करायचं, तर आपल्याला काय करायचं की पॅन आपण जसं गरम करायला ठेवतो तसं ठेवायचं आहे आणि नंतर बटर घ्यायचं आहे, किसनीला थोडंसं तेल लावायचं आणि बटर छान किसून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपल्याला बटर पटकन मेल्ट होऊ शकतो. आणि ह्यामध्ये मी इथं घातलेले आहे 2 टीस्पून आपल्याला तेलही घालायचं आहे, कारण आपल्याला बटर करपणार नाही आहे. नंतर ते छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेही छान कलर चेंज झाला की त्यामध्ये मी इथं 2 सिमला मिरची घेतलेलं आहे, तेही बारीक चिरून घ्यायचं आहे, कारण आपण मिक्सरला इथं बारीक करणार नाही आहे, पेस्ट करून घेणार नाही आहे. मिक्सरला जर तुम्ही ही पावभाजी पेस्ट केला तर त्याची पूर्ण टेस्ट चेंज होते, त्यामुळे शक्यतो मिक्सरला तुम्ही अजिबात लावू नका. तोपर्यंत आपल्या इकडं कुकरची शिटी झालेली होती, त्यामुळे इथे मी 3 केळे सोलून घेतलेले आहे आणि जसं आपण बटाटा स्मॅश करतो त्याच पद्धतीनं आपल्याला ही केळीही स्मॅश करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही स्मॅश करू शकता, त्यामुळे काहीही थोडे छोटे मोठेही असे काही गुठळ्या राहणार नाही आहेत. आणि जास्त वेळसुद्धा आपल्याला इथे लागत नाही आहे. तोपर्यंत आपल्याकडे काय झालेलं होतं, सिमला मिरची छान अशी भाजून घेत होतो आपण. नंतर ना त्यामध्ये मी इथं टोमॅटो घातलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेला आहे, छोट्या स्मॉल साईजमध्ये होत्या, त्यामुळे मी इथं 2 टोमॅटो घेतलेला आहे. हेही छान आपल्याला शिजू द्यायचं आहे, पूर्ण छान असं भाजून घ्या. नंतर ना मीठ घालून घ्या, मिठामुळे ते लवकर शिजलं जातं.
आणि नंतर थोडंसं आपल्याला इथे झाकण ठेवून द्या की थोडीशी वाफेने ही शिजली जाते पटकन. अशा पद्धतीनं आपल्याला हे थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून घेतल्यानंतर ना ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटार. मटारशिवाय पावभाजी कुणी इमॅजिनही करू शकत नाही आहे. तशाही पद्धतीनं आपल्याला इथं मटार घ्यायचं आहे. हे ताजे मटार आहेत आपले, त्यामुळे थोडंसं एक शिटी देऊन मी इथं उकडून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर स्मॅशरने आपल्याला हे जेवढं पॉसिबल आहे तेवढं स्मॅशरनं तुम्ही इथं बारीक करून घ्या, पेस्ट करून घ्या. कृपया खरंच सांगते मी, मिक्सरला लावू नका. मिक्सरला लावण्याने पूर्ण टेस्ट चेंज होते, त्यामुळे जेवढे स्मॅश करता येईल तेवढं तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घ्या. आणि इथं थोडंसं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे 1 चमचा. नंतर इथं तिखट घालायचं आहे. कश्मीरी लाल मिरची ही इथं तुम्ही कलरसाठी टाकू शकता, त्यामुळे कलरही छान येतो. नंतर थोडंसं आपल्याला तिखट टाकून घ्या आणि छान असं आपल्याला ती परतून घ्या. आणि खाली तळाला थोडंसं आपल्याला ती करपणार नाही आहे, त्यासाठी तुम्ही इथे काय करा, थोडं पाणीही घालू शकता ह्या स्टेजला. नंतर इथं पावभाजी मसाला मी इथं 2 चमचा घातलेला आहे आणि छान भाजून झाल्यावरती गरम पाणी घाला, त्यामुळे तुमचा पॅनही खाली करपणार नाही आहे आणि मसालाही छान आपला भाजून तयार होतो. तुम्ही इथे ना फ्लॉवरही घालू शकता, कारण ॲक्च्युली मला फ्लॉवर हा प्रकारच आवडत नाही, त्यामुळे मी पावभाजीमध्ये घातलेले नाही आहे. बट तुम्ही इथं जैन पावभाजीमध्ये तुम्ही फ्लॉवरही घालू शकता, तेही चालतं आपल्याला. नंतर मी इथं छान असं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. पहिला काय करायचं की थोडंसं पाणी घालून ना तुम्ही शिजू द्या, कारण एकदम पाणी घातला ना तर ते ना एकजीव हा प्रकार राहत नाही त्यामध्ये, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून शिजू द्या. नंतर ना थोडीशी उकळी आल्यावरती कोथिंबीर घाला, कारण थोडीशी उकळी आल्यावर कोथिंबीर घातलं ना तर ते कोथिंबीराचा स्मेल त्यामध्ये राहतो आणि नंतर चवही छान लागते. नंतर ना इथं मी उकडलेला आपल्याला कच्ची केळी होती ना, तर ते कच्ची केळी आपल्याला इथं टाकायचं आहे. सेमच प्रोसेस करायचं आहे, फक्त बटाट्याच्या ऐवजी आपल्याला इथं कच्ची केळी घ्यायचं आहे आणि कांदा वापरायचा नाही आहे, लसूण वापरायचं नाही. आणि आपण नॉर्मल पावभाजीमध्ये कसं करतो, कलरसाठी बीट घालतो, पण इथं तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर घातला तरीही चालेल. कलर खरंच खूप छान येतो, टेस्ट लागते. मला ना थोडंसं वेगळं वाटलं की माहीत नाही आता की बाबा ही पावभाजी कशी होईल, पण खरंच सांगते आपल्या रेग्युलर पावभाजीपेक्षा ही पावभाजी खूप छान होते. आणि बटरशिवाय तर इमॅजिन आपण नाही करू शकत पावभाजी, त्यामुळे वरून थोडंसं बटर घाला, त्यामुळे त्याला शायनिंगही येतो आणि चवही खूप छान लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.